सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्ष प्रत्येक मतदारसंघात आपापले उमेदवार उभे करण्याबाबत धावपळ सुरू असून आपले उमेदवार कसे विजयी होतील याबाबत रणनीती आखण्यास सुरुवात झाली आहे व काही ठिकाणी उमेदवार सुद्धा निश्चित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे सदरील उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्याचप्रमाणे जळगाव लोकसभा मतदारसंघात काही दिवसांपूर्वी स्मिता वाघ यांना भाजपाकडून जळगाव लोकसभेची उमेदवारी निश्चित झाली होती. त्यांच्या विरोधात जळगाव लोकसभा मतदारसंघात कुठला उमेदवार निश्चित होईल याबाबत तर्कवितर्क लढविण्यात येत होते. अशातच भाजपाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर न झाल्याने त्यांनी व पारोडा नगरीचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश करून हाती शिवबंधन बांधले व लागलीच करण पवार यांना महाविकास आघाडी ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली व जळगाव भाजपा ॲक्शन मोडमध्ये येऊन झुंजवी टक्कर देण्यासाठी जळगाव लोकसभेचे माजी खासदार ए टी नाना पाटील उमेदवारी देण्याबाबतची काल चर्चा झाली असल्याचे बोललं जात आहे. C N I Maharashtra चॅनलचे उपसंपादक दीपक गडरी यांनी यांना दूरध्वनीवरून ए टी नाना पाटील यांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता आमचे नेते गिरीशभाऊ महाजन व पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल असे त्यांनी सांगितले. Deepak Gadri, C N I Maharashtra channel उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
हॅलो नानासाहेब, नमस्कार.
हा नमस्कार.
नानासाहेब, काय सांगाल, काल दुपारी गिरीश भाऊ व तुमची एक अतिशय महत्त्वाची अशी बैठक पार पडली व त्यात तुम्हाला जळगाव लोकसभेची उमेदवारी देण्याबाबतची चर्चा झाली. याबाबत तुमचे C N I Maharashtra चॅनलकडे काय प्रतिक्रिया असेल?
नाही, गिरीश भाऊंनी मला बोलवलं, मतदारसंघाच्या संदर्भातली सर्व माहिती मला विचारली आणि बाकीच्या लोकांना कामाला लावण्यासंदर्भात आपल्याला कसं कसं करावं लागेल, काय करावं लागेल, या संदर्भातली बोलणी झाली आमची.
हो हो. पण भाऊ, अशी चर्चा आहे आपल्या जळगाव जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात चर्चा आहे की तुमची उमेदवारी निश्चित झाली, याबाबत आपलं
नाही नाही, असं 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 काही नाही आहे.
नाही.
नाही
मग काय म्हणाल भाऊ तुम्ही? जर आणि तुम्ही काय भाऊ, एक दीड ते दोन वर्षापासून तुम्ही पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमात किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांच्या
नाही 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 मी कंटिन्यू मी संपर्कात होतो पक्षाच्या कामात. मी पर पूर्ण पाच वर्ष पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात मी होतो.
हो
मी न होतो असं नाहीच आहे.
हो.
मागे सुद्धा सहा महिन्यापूर्वी तेलंगणा राज्याच्या प्रभारी म्हणून मी एक पाच जिल्ह्यांची जबाबदारी दिली होती, त्या ठिकाणी कामाला होतो. मी पक्षाच्या जे जे जबाबदारी दिल्या त्या पक्षाच्या कामं करत आलो आणि पक्षनिष्ठेप्रमाणे मी काम करत राहिलो.
त्यामुळे मला कुठलंही पद नव्हतं पक्षाचं.
जर तुम्हाला नाना, जर तुम्हाला उमेदवारीचं मिळाल्याचा जर शब्द दिला तर आपले काय उमेदवारी घेण्याबाबत काय हे असेल?
उमेदवारीची मागणी मी केलेलीच होती, कारण की मी दहा वर्ष खासदार राहिलो होतो.
हो.
मागच्या वर्षी जरी माझं तिकीट मला कापलं तरी सुद्धा पाच वर्ष मी पक्षाच्या भूमिकेतच होतो, पक्षाचंच काम करत होतो.
हो. हो.
तर माझा एक हक्क असतो, मी माग मागितली होती उमेदवारी. आणि उमेदवारी मागितल्यानंतर आणि प्रचंड लोकसभेच्या, आपल्या जळगाव लोकसभेच्या सर्व जनतेच्या मनामनात म्हणे प्रजाच्या हृदयात मी बसलेलो आहे.
हो.
लोकांची पण इच्छा आहे तर तू तिकीट मागणी करून तू उभं राहायला पाहिजे परत, तू चांगली कामं केलेली आहेत असं सर्व लोकांचं मागणी आहे. त्याप्रमाणे मी तिकीट मागितलं होतं, परंतु पक्षश्रेष्ठींनी जे उमेदवार दिले त्या उमेदवाराच्या संदर्भात मी कुठेही नाराजी व्यक्त केलेली नाही.
हो, परंतु आज जिल्ह्यात अशी चर्चा आहे भाऊ की करणदादांना उमेदवारी, महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मास्टर स्ट्रोक देण्यासाठी भाजपाने तुमची शंभर टक्के उमेदवारी निश्चित झाली असं बोललं जात आहे.
पण असे काही संकेत मला पक्षाकडनं अजूनपर्यंत मिळालेले नाही.
ओके, धन्यवाद नाना.